घेतला सांगा.
850ला घेतला हो.
850 रुपयाने गेल्या.
तुम्ही देना गेला काय सांगा तुम्हाला एवढं.
1000 रुपयाचा कोंबडा आहे, घरून 1000 रुपयाला घेऊन जातात लोक.
अहो, घेऊन जातेत, पण तुम्ही 850 850 घेतलो, काही कमी केलं नाही.
900 सांगितलं होतं.
काढा फोटो काढा.
चला.
आमचा माणूस हो का, आमचा माणूस घ्या युट्यूबला तुमच्या बरोबर या.
हा हा, घ्या, या समोर या. हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हाला सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी आलो मित्रांनो हाळीमध्ये आपल्या कोंबड्या विकण्यासाठी. तर मित्रांनो, कोंबड्या विकण्यासाठी आलो होतो आणि आपल्या आल्या आल्या सगळ्या कोंबड्या विकल्या. व्हिडिओ करायला टाईमसुद्धा मिळाला नाही. सगळ्या कोंबड्या विकल्या. राहिल्या आता एक कोंबडा मित्रांनो, इथं आहे मामा. तर तो कोंबडा आपण घरी घेऊन जाणार आहोत. 800 रुपये सांगितले त्यांनी बाजारामध्ये, 800 रुपये, पण घरून आपल्या 1000 रुपयाला घेऊन जातात मित्रांनो. आणि इथेही कापणारच आहेत आणि बाजारात पण घरून पण घेऊन कापायलाच घेऊन जातात मित्रांनो. तर मग आपण घरी घरी घेऊन जाऊया तो एक कोंबडा आणि घरूनच विकूया मित्रांनो. बाकी सगळ्या आपल्या ज्या कोंबड्या होत्या, 6 कोंबड्या, तर 6 कोंबड्या पण विकल्या मित्रांनो. आता आपल्याला रिटर्न जायचं आहे. येऊन फक्त 15-20 मिनिट झालेत, तर येऊन लगेच व्यापारी लोकांनीच घेतलेलं. आपली कोंबडी 400 रुपयाला गेली मित्रांनो आणि एक 500 रुपयाला मोठी कोंबडी विकली. आणि कोंबडा 1000 रुपयाला सांगितलं होता, पण 1000 रुपयाला घ्यायला ते नाही करतात का, तर ते इथंच घेतात आणि इथंच विकतात मित्रांनो. त्यासाठी आपण त्यांना नाही दिला. आपण तो घरी घेऊन जाऊया आणि मग घरून विकूया मित्रांनो. तर हा एक व्हिडिओ आहे, कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.
होगा 700 को फिर?
नहीं, 700 को नहीं होता जी चाचा, 2 किलो का मुर्गा है.
हाँ, 400 रुपये किलो काटा गिरा, 2 किलो को बोलता 800 रुपये दे तुम्हारे को.
नहीं, 100 लगा के दो, लेके जाओ. कोंबड्या काय लवकर विकल्या रे, झप झप झप. त्याच्या आईला आल्या आल्याच गेल्या. व्हिडिओ बी करायचा होता, ते बी करायला भेटलं नाही. त्याला धरा, मी आलो. कोणाचे तुमचे? आपके कैसे बोले?
2000 सटा.
60 टका गावरान नहीं क्या?
बघा ना, तुम्हाला ओळख आहे ना.
लो.
इधर जो है 800 बोल रहे हैं, मैं बोला 600 रुपये.
नहीं नहीं, आठ कहीं को 600? ये चाचा 800 को मांग के गए, नहीं दिया मैं उनको.
कौन से?
वो चाचा है ना उधर ऊंचे ये वो क्या बोलते उधर, उधर बैठे देखो, वो ऊंचे वाले ज्यादा.
700 देता हूँ.
नहीं नहीं नहीं, घर में से 1000 को लेके जाते और इधर 500 6 को देने का क्या?
लिया तो 700 दूंगा ना को.
उधर से उधर उतना पेट्रोल डाल के आए, कुछ तो भी निकलना.
बोला 700 दूंगा ना को साहब.
नहीं नहीं, वो 800 लेके आए थे चाचा, उनको जाके पूछो, वैसा कुछ भी नहीं है.
झूठ बात ना बोलो जी. ये कितने देना?
उसके 1000 रुपये देने का.
800 रुपये उन्होंने बोल रहे, तुम 1000 बोल रहे.
नहीं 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 नहीं, 800 रुपये लेके आए, उनको भी नहीं दिया मैं. घर से लेके जाते, वैसा कुछ नहीं. मुर्गियाँ तो बेची सभी. धर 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 धर. यूट्यूबर हूँ मैं, यूट्यूब पे डालता हूँ. हाँ, कसं करायचं? जायचं का घेऊन? घरून जाऊ.
देऊ ना.
ह्याने बी कापणार आहेत, घरून बी कापणार आहेत. 1000 रुपये देऊन कुणी बी कापायला जाते.
का पता नहीं पोचायचं है अपना.
नहीं नहीं, कोई नहीं पालता. आप तो नहीं पालते, मुझे पता है, आप व्यापारी है. नहीं नहीं नहीं, 1000 से नीचे नहीं. मुर्गा देखो, माल देखो. यूट्यूब चैनल है मेरा, डालने का है.
कितने को लिए आप बोलो?
हाँ?
मुझे मुंबई पुणे से आते हैं कॉल, वो भेज के दो बोलते हैं, पर नहीं भेज सकता वो, ट्रैवल्स वाले नहीं लेते, इसलिए बाजार में बेचने के लिए आए हैं.
हाँ, अच्छा अच्छा,
हाँ, बेच दिया. कितने को लिए वो बोलो.
कौन से?
एक मुर्गी कितने को लिए वो बोलो.
एक मुर्गी 500 रुपये के हिसाब से पड़ी मुर्गी
वीडियो बना रहे क्या तुम?
पड़ी क्या?
पड़ी.
<laughs> 500 रुपये के हिसाब से पड़ी.
हाँ, 500.
कितने हुए सबके?
हाँ, ये 5, ये 3 है, ये 1500 रुपये.
सबके कितने पैसे दिए? मुझे कितने दिए?
वो नहीं बोलना आप, रुपये को लेके 10 रुपये को बेचता है माल.
<laughs> सच्चे सच्चे बोलने का ना, लोग भी देख रहे, सच बोलो, वैसा कुछ नहीं,
ये
वैसा कुछ नहीं.
बोलो बोलो,
ये आप लिए क्या?
नहीं नहीं, ये हमारे से.
ऐसा क्या?
हाँ,
ये मुर्गी काटने को मत दो, बोलता हूँ मैं आपको सच्ची में.
पालने के पालने के
मेरे घर के हैं, पूरे प्योर गावरान है. ये भी ज़्यादा अंडे देने वाली है, ये भी ज़्यादा अंडे वाली है. ये इसका अंडा बहुत बड़ा है और ये खुड़ भी होती है. प्योर गावरान में है, थोड़ा सा मिक्स है.
ऐसा अंडा हो
हाँ, ऐसा अंडा है, उसको मत काटो प्लीज, सच्ची में मत काटो.
700 रुपये दीजिए. चलो अरे मत सता यार. अरे लाओ जी, मैं बेचने का मेरे को माल नहीं बेचने का, घर को लेके जा रहा हूँ. इधर लो, घर को लेके जाने का माल बोलते मैं लेता हूँ.
यहाँ का लेके यहाँ किस बेच रहे क्या? अवघड है. हाँ, समझ में आया.
तो यूट्यूब चैनल क्या है तुम्हारा?
Gavthi darbar नाम से मेरा यूट्यूब चैनल है, Gavthi darbar. देखो उधर
तुम वो एक जनो बंदा बना रहा है पाटिल बोल के, देखो गिर का,
होगा, उसकी जान पहचान नहीं है मुझे.
उन्हें भी बनाता वीडियो ऐसे.
ऐसा है क्या?
ये गौरान है, ये रेशमी है, ऐसा है, उसकी माहिती लेता हूँ.
हाँ बराबर. अपना प्युअर गावरान है भैया, प्युअर गावरान.
ये करा है.
कितीला सांगलास? हा, एक कोंबडा हो का? कितीला सांगला भैया? कितीला सांगला कोंबड्या? कितीला सांगला? तुम्ही घ्यायला आलाव का? ती घेऊ नका बरं का, पलीकडली सगळ्यात छोटी. हां, घेऊ नका. मित्रांनो, आपण आलोय हाळी हंडरगुळीच्या बाजारामध्ये आणि इथे कोंबड्या विकल्या जातात, शेळ्या, मेंढ्या, बकरे आणि मोठे जनावरं म्हणजे गाई, म्हशी ह्या पण विकल्या जातात. आणि ही जी कोंबडी आहे मित्रांनो ती गेली 500 रुपयाला. दुसरी जी आपल्याकडे पिवळी कलरची कोंबडी होती तर ती 450 रुपयाला गेली आणि इतर सगळ्या आपण 400-400 रुपयाला देऊन टाकलेल्या आहेत मित्रांनो. आता राहिला आपल्याकडे एक कोंबडा, तोही विकूया, बघू काय होते काय नाही मित्रांनो. पण दाम छान आलेला आहे आपल्याला मस्त. तू कितीला गेलास ती?
500.
आमची कितीला विकलेले?
500.
विकला 500ला विकत घेतले ते ना.
हा.
चांगला कितीला?
700. 700ला.
<laughs> तसंच असते. हां, दिलं मी 450, 500 जाईल तसं दिलं. चहा नका, चहा पितच नाही भैया. आई वाल्मिक, हां, काका समोर आहे आमच्या. हाय हाय करा, हाय बाय करा जरा. थांबा जरा, इथं बघून येतो. चाचा किती को बोले मुर्गा?
कितीला सांगला लाव काका?
1000 11 सांगला, त्याचा 1000 सांगा.
हां, बरोबर आहे. देऊ नका उगा. काय नाही, इथल्या इथं घेते, इथल्या इथं विकते तर. खरंच विकू नका भाऊ ते. तुम्ही जर घरी सांभाळत असाल ना, खरंच विकू नका काका.
नाही नाही,
तुम्हाला पैसे येत असतील, हा 100-200 आले म्हणून तसं विकू नका.
ठेवलो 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 ठेवलो.
खरंच ठेवा घरी.
इसके जैसे एक जगह रख देंगे.
म्हणजे काका त्यांनी आणतात म्हणून ठेवून टाकलो तुमचा.
आणि आपल्या सगळ्या प्युअर आहेत. तुम्ही दुसऱ्या बी बघायचं का, ही का हे गावरान नाही का, लगेच लक्षात येतं.
हाँ, आई हमारे को सब मालूम है जी,
आपल्या सगळ्या गावरान आहेत. हां.
मी 7 वर्षाचा
बचपन है जाना.
वही तो.
होता, ते घेऊ नका.
बोलो बोलो.
मी 7 वर्षाचा होतो तेव्हापासून मला काय ते माहीत आहे कोंबड्याचा बाजार कसा असतोय, का आहे म्हशीचा का आहे.
बरोबर ना? हाँ. हो ना.
हा.
बस बेटे को भी सिखाया क्या?
बेटा नहीं है, हमारा भांजा है.
भांजे को सिखाया क्या? अच्छा है ना. कोंबडा जोरात भाग देता.
पण हे घालू नका,
आप बोल रहे वीडियो के सामने और बाद में नहीं बोलो, डालो बोल रहे.
घालू नका. व्हिडिओ समोर कापून टाका ते, हे ठेवू नका.
कर दा कर.
नाही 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 नाही.
आपका फोटो तो दिख रहा है ना, देखने वाले बोलते अरे ये वो जिनके नगर सेवक है, ऐसा भी देखने को बोल, देखने वाले को लगता है, वैसा कुछ नहीं. वो भी ज्यादा अंडे देती है सफेद वाले.
हा, ते कायदेवर सफेद देते म्हणजे दोन अंडे
हाँ, इसका तो बहुत बड़ा अंडा है, बहुत बड़ा.
मोरग्यासारखा अंडा आहे.
मोर के जैसा है.
मोठी बोल रहे.
विकले. विकले का काका?
हा, हे काय जमा 300 काय?
कसं सांगला लाव? हा, अंडे देतात का
हा, देते अंडे दे.
तुम्ही?
विकत घेतला.
कितीला?
हे लय महाग दिले बघा, चुकीचं काम झालं बघा हे.
कसं दिले?
हो, आणि आता इथं कमी भाव म्हणलाय, त्याच भावाने दे म्हणा त्याला तेवढे. हा, एक 150ला म्हणला की 150च्या हिशोबाने देऊ एवढे कोंबडे.
150ला राहते का हो?
हा, 150ला राहते का नाही? मग आता तुम्ही 150 कसं काय म्हणलं त्या माणसानं? आमचं काही हे झालं का? 800 घ्या, जाऊ द्या, घेऊन गेला तर घेऊन दे.
नाही नाही, 800 नाही, 100 लावून द्या.
घ्या तेवढं म्हणलं म्हणलं
नाही नाही, होत नाही. नाही नाही, मी दिलाय घरी, ते त्याला दिलाय.
अहो घ्या म्हणल्याला म्हणलं.
नाही हो साहेब, होत नाही.
म्हणल्याला म्हणलं घ्या तेवढं आता.
म्हणल्याला म्हणलं पण परवडा लागेल का उगाच कसं?
परवडते घ्या.
900 लावा, घेऊन जावा.
नाही नाही, आता म्हणल्याला म्हणलं काय तेवढं 800 म्हणलं ते.
नाही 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 नाही, होत नाही 800ला.
काटा कसा 800 म्हणजे?
काका, कोंबडा बी तसा आहे. कोंबडा बघा तुम्ही पहिलं, 2 किलोचा कोंबडा आहे.
पांढरा आहे हो. पांढरा आहे कोंबडा. पांढरा 800 म्हणून. आपल्याला तुम्ही 900 म्हणलो, ह्याने 800 म्हणले, काय त्याच्यात काय?
नाही नाही, होत नाही काका, मला परवडत नाही.
हा होय?
नाही, खरंच परवडत नाही.
आपल्या आपल्या माणसाचं मागायचं. नाही नाही, बरोबर बघा.
नाही, घरून काका तुम्हाला सांगा, कुणी बी घेऊन जाते तसं खोटं सांगणार गेलो पण का नाही.
800ला
900 रुपये घेऊन जावा, 900 रुपये द्या, बिंदास घेऊन जावा.
होय 800.
50 लावून द्या, घेऊन जावा.
घ्या ते द्या तेवढ्याला आता म्हणल्यात तेवढ्याला.
घ्या आता पांढरा कलर आहे त्याला काय
नाही नाही नाही, 50 घ्या.
काय त्याला काय
हा, आता बोला, कितीला घेतला सांगा.
850ला घेतला हो.
850 रुपयाने गेला.
गेला काय सांगा तुम्हाला एवढं.
1000 रुपयाचा कोंबडा आहे, घेऊन 1000 रुपयाला घेऊन जातात लोक.
अहो, घेऊन जातात पण तुम्ही 850 850 घेतलो, काही कमी केलं नाही.
900 सांगितलं होतं.
काढा फोटो काढा.
चला.
आमचा माणूस हो का?
हा हा, घ्या, या समोर या.
आमचा माणूस घ्या युट्यूबला तुमच्या बरोबर या या हो.
कुठलं गाव, कुठलं काका?
हाळी.
हाळीचेच हो, इथलेच हो?
हा हा, इथले हा, सांभाळायला.
असं आहे का? सांभाळायला घेतले का? ओके.